नमस्कार मित्रांनो, Tech Patil YouTube चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे स्वागत आहे. अंगणवाडी सेविकाताईचा जो काही संप चालू आहे त्याबद्दलची ही बातमी आहे. अंगणवाडी कृती समितीतर्फे अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांनी विविध मागण्यांसाठी चोवीस दिवसापासून सुरू केलेल्या बेमुदत संपाबाबत अद्यापही तोडगा निघाला नाही. यावर आता शासनाच्या महिला व बालकल्याण विभागाने जिल्हा परिषदांना पत्र देत पर्यायी व्यवस्था उभी करून बालकांना पोषण आहार देण्याचे निर्देश दिले आहेत. तसेच संप काळातील मानधन न देण्याचेही सांगितले आहे. विभागाच्या या निर्णयावर अंगणवाडी सेविका आणि मदतनीस आक्रमक झाले असून या निर्णयामुळे संप चिघळण्याची शक्यता आहे. अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या प्रलंबित मागण्यांसाठी त्यांनी चार डिसेंबरपासून संप पुकारला आहे. या काळात जिल्ह्यातील अंगणवाडी बंद करून सर्व अंगणवाडी सेविका व मदतनीस संपात सहभागी झाले आहेत. या संपाचा तिसरा आठवडा आहे. या संपाचा फटका लाखो बालकांना बसत आहे. अंगणवाड्या बंद असल्याने सहा वर्षापर्यंत तब्बल तीन लाख बालके पोषण आहारापासून वंचित राहत आहेत. सोबतच गर्भवती मातांची तपासणी, लसीकरण, कुपोषण निर्मूलन आदी कार्यक्रमावरही मोठा परिणाम झाला आहे. तोडगा निघत नसल्याने महिला व बालकल्याण विभागाने थेट पत्र काढत बालकांना नियमित पोषण आहार मिळावा यासाठी पर्यायी व्यवस्था उभी करण्याचे आदेश दिले आहेत. यात गावातील महिला, बचत गट, स्वयंसेवक, ग्रामसेवक, शिक्षक, मुख्याध्यापक यांच्या मदतीने पोषण आहाराचे वाटप करावे असे सांगितले आहे. तात्पुरत्या स्वरूपात सेविकांची नियुक्ती करून त्यांच्यामार्फत काम सुरू ठेवावे. तसेच संपकाळात मानधनासाठी हजेरी भरण्यात येऊ नये अशा सूचना केल्या आहेत. वास्तविक शासकीय योजना तळागाळापर्यंत पोहोचवणारी अंगणवाडी सेविका, मदतनीस ही यंत्रणा मोठी आहे. त्या यंत्रणेचा वापर करून शासन काम करते. मात्र आता त्याच यंत्रणेला पर्यायी व्यवस्था उभी करण्यास सांगत असल्याने सेविकांमध्ये नाराजी पसरली आहे. अंगणवाडी ताईंचा जो काही संप चालू आहे त्याबद्दलची ही एक बातमी होती. असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी किंवा अंगणवाडीविषयक माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.